Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जय भीम, जय शिवराय. दोन मुद्द्यांना घेऊन अ, चर्चा करण्यासाठी तुमच्यासमोर आलो आहे. पहिला मुद्दा, काल आम्ही मुस्लिम वस्तीमध्ये दोनशे सातमध्ये बघितलं, घाणीचं साम्राज्य आहे. आज आमचे हरीश अन्सारी तिकडे त्यांना बी एम सीनी सांगितलं आहे, ईदच्या आधी ते सर्व साफसफाई करून घ्या आणि लक्ष द्या, तिथे जनावर राहत नाही, माणसं राहतात. आपल्यासारखे दोन पाय, दोन हात आणि आपल्यासारखी फिलिंग असणारी माणसं राहत आहेत. कृपया करून B M C ward घनकचरा विभागाला विनंती करतो, लक्ष द्या, असं नका करू. जर मी पाठी लागलो तर परत तुम्हाला त्रास होतो की संतोष शिंदे आर टी आय मारतो, तक्रारी करतो, आमच्या आमची नोकरी जाऊ शकते. मग तुम्हाला जर या सगळ्या गोष्टी नको आहे तर तुम्ही तुमची कामं करा, तिकडे करा, मॅक्झिमम वेळ द्या. आपला विभाग आहे तो, आपली लोकं आहेत, त्यांच्या बदौलतमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक तयार होतात, त्यांच्याकडे लक्ष द्या, तेवढंच मी तुम्हाला सांगेन. दुसरा विषय आहे लोढा पार्किंगच्या इकडे, लोढा पार्किंगला मोठ्या प्रमाणामध्ये त्या दिवशी काल परवा पंधरा ते सोळा गाड्यांवरती स्प्रे मारण्यात आला. आता काही लोक माझ्या संपर्कात आले, तिकडनं मला अजून जास्त माहिती मिळाली की तिकडे लोढा पार्किंगमध्ये खूप घाणेरडे प्रकार दोन महिन्यापूर्वी पकडले गेले आपल्याच भायखळ्यातल्या आणि वरळीतल्या काही विभागातील लोकांनी. दुसरी गोष्ट, तिथे ड्रग्सचं सुद्धा सेवन केलं जातं, ड्रग्स विकली जाते अशी माहिती मला प्राथमिक मिळाली आहे. मी या संदर्भात नामजोशी पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट करतो की लोढा पार्किंग खूप मोठी आहे, तिथे लक्ष घाला, तिथे एक गाडी उभी करा. एखादा अनुचित प्रकार घडायच्या आधी मी तुम्हाला हे सांगतोय. मी लेखी तक्रारसुद्धा तुम्हाला देणार आहे. आमच्या गाड्या तिथे आम्ही ठेवतो, बावीसशे रुपये महिना देतो आणि या बावीसशे रुपये महिन्यामध्ये तिकडे मेंटेनन्ससुद्धा बी एम सी नीट करत नाही. बी एम सीला पण मी एक पत्र देणार आहे. लवकरात लवकर या दोन्ही गोष्टींवरती बी एम सी आणि पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.